कुठल्या पुस्तकातली गोष्ट सांगतेय मी?
श्यामची आई.
हं, श्यामची आई पुस्तक कोणी लिहिलेलं आहे?
साने गुरुजी.
तुम्हाला पण मी सांगितलं होतं ना कोणी लिहिले पुस्तक? इथे आहेत बघा साने गुरुजी, आणि हे मोठे लेखक आहेत आणि त्यांनी त्यांच्या लहानपणीच्या आठवणी या पुस्तकामध्ये लिहिल्यात, श्यामची आई पुस्तकामध्ये. आता या श्यामची आई पुस्तकातली मी तुम्हाला जी गोष्ट सांगतीये ती आज तिसावी गोष्ट आहे. त्या गोष्टीचं नाव आहे तू वयाने मोठा नाहीस मनाने. गोष्टीचं नाव काय आहे? तू वयाने मोठा नाहीस. वय आपलं जे आहे ते वय माहिती आहे ना तुम्हाला? आता तुम्ही फर्स्टमध्ये आहे ना?
वय म्हणजे हाईट.
एज एज हां सेकंडला गेली.
मी फर्स्ट मध्ये नाही आहे, सेकंड.
मग तुमचं आता सेवन इयर्स ओल्ड एज आहे ना वय. आता तुमच्या नानीचं वय किती असणार? तुमच्यापेक्षा जास्त असणार.
मोठं.
मम्माचं वय त्यापेक्षा कमी आणि तुमचं एकदम कमी.
कमी.
हां, त्याला आपण वय म्हणतो, एज म्हणतो. मग श्यामची आई त्याला म्हणते तू वयाने मोठा नाहीस मनाने, अशी गोष्ट आहे. हं? काय होतं, श्यामच्या घरी परिस्थिती गरीब असते, घर पण असं छोटंसं असतं, एकदम गरीब, हम्म एकदम गरीब परिस्थिती असते.
हट सारखं.
आणि श्यामला भाऊ असतात, दो लहान भाऊ असतो. मग लहान भाऊ काय करतो, आईकडे हट्ट करत असतो की मला नवीन ड्रेस पाहिजे, नवीन ड्रेस पाहिजे. मग
गावामध्ये ते सगळे गरीबच असतात, त्यांच्याकडे एवढे काय पैसे पण नसतात.
नाही, काही लोक असतात गावामध्ये पण श्रीमंत, काही लोक गरीब असतात, काही श्रीमंत असतात असं. आणि मग श्यामची परिस्थिती गरीब असते ना, आणि मग तो धाकटा भाऊ हट्ट करत असतो आईकडे की मला ड्रेस पाहिजे म्हणून. आपण पण, तुम्ही पण करता ना हट्ट, हे पाहिजे ते पाहिजे, तसंच तो पण हट्ट करतो. मग श्यामची आई काय म्हणते, अरे पुरुषोत्तम, पुरुषोत्तम नाव असतं श्यामच्या छोट्या भावाचं, अरे पुरुषोत्तम थोडंसं थांब, तुझे दादा भैया म्हणजे दो दोन मोठे भाऊ असतात, श्याम आणि आणखी एक मोठा भाऊ असतो. तुझे मोठे भाऊ असतील ना, आहेत ना, ते मोठे होतील, नोकरीला लागतील आणि मग तुला छान असा ड्रेस घेऊन देतील. आता आपल्याकडे ड्रेस घ्यायला पैसे नाही आहेत, पण ज्यावेळी तुझे भाऊ मोठे होतील त्यावेळी नक्की तुला एक छान ड्रेस घेऊन देतील, असं श्यामची आई लहान भावाला श्यामच्या सांगते. आणि हे शब्द श्यामच्या कानावर पडतात, कारण श्याम सुट्टीला आलं. काय म्हणते तू?
पण बॉयज थोडे ड्रेसेस घालतात.
ड्रेस म्हणजे शर्ट पॅन्ट, बॉईजचा ड्रेस शर्ट पॅन्ट, आपला फ्रॉक ना. हम्म हा काय झालं मग तसं म्हणू, ड्रेस म्हणण्याऐवजी शर्ट आणि बरं ठीक आहे. जो धाकटा भाऊ जो असतो तो म्हणत असतो मला शर्ट आणि पॅन्ट पाहिजे. आणि मग श्यामच्या कानावर हे पडतं की आपला धाकटा भाऊ आहे असं बोलतोय, आणि आई त्याला सांगते की आपण मोठं झाल्यावर नोकरी लागल्यावर की त्याला घेणार आहे. मग श्यामच्या मनामध्ये इच्छा होती की कधी आपलं शिक्षण पूर्ण होणार आणि कधी आपल्याला नोकरी लागणार, आपण भावाला कधी ड्रेस घेणार, असं त्याला मनामध्ये वाटतं. मग त्याला खूप वेळ असतो, कारण श्याम शिकत असतो ना शाळेमध्ये, मग नोकरी लागायला भरपूर वेळ आहे. मग श्याम मनामध्ये काय ठरवतो, श्याम बाहेर शिकायला असतो. मग बाहेर शिकायला असल्यामुळं त्याचे वडील ज्यावेळी भेटायला यायचे त्यावेळी खाऊसाठी काहीतरी थोडे पैसे द्यायचे त्याला.
मग ते थोडे छोटे कमी कमी पैसे जे आहेत ते आपण साठवूया आणि पुढच्या वेळी ज्यावेळी आपण सुट्टीला येऊ त्यावेळी आपण एक आपल्या भावाला, छोट्या भावाला शर्ट पॅन्ट घेऊन येऊया. असं कोण ठरवतं?
श्याम.
स्वतःच्या मनामध्ये ठरवतो. कारण आईचं बोलणं श्याम ऐकतो आणि मग त्याला वाईट वाटतं की आपल्या धाकट्या भावाला ड्रेस नाही आहे तर आपण असं करूया म्हणून. मग श्यामची सुट्टी संपते आणि मग श्याम शिकायला जातो. मग ज्या ज्यावेळी वडील येतात आणि पैसे देतात त्यावेळी श्याम पैसे साठवतो आणि गणपतीला परत येणार असतो गणपतीच्या सुट्टीमध्ये. त्यावेळी पैसे बघतो किती साठलेत ते आणि मग त्या पैशामध्ये शर्ट मिळेल, शर्ट पॅन्ट मिळेल असं त्याला वाटतं श्यामला. कारण पूर्वीच्या काळी सगळं स्वस्त पण होतं ना, आता सगळं महाग आहे की नाही. त्यावेळी कमी किमतीमध्ये वस्तू मिळत होत्या.
आता महाग झाले.
हां, आता महागाई वाढली.
आणि मग श्यामला ठरवतो की आता कसं करू, काय करून त्याला देऊ.
सांगितलं की वडला वडील जे पैसे देतात ना ते साठवतो तो. खाऊला दिलेले पैसे स्वतः खाऊ खात नाही आणि साठवतो. मग आता मापाचं काय करायचं, छोट्या भावाचं माप कसं समजणार ना श्यामला. मग त्याच्याच उंचीचा, म्हणजे त्याचा धाकटा भाऊ जो आहे त्याच्याच उंचीचा. आता समजा तुला मला ड्रेस घ्यायचा आहे तर मी काय म्हणणार, स्वरा जेवढी आहे तेवढीच अन्विका आहे, मग हिच्याच मापाचा जर ड्रेस घेतला तर हिला बरोबर बसेल असं म्हणणार की नाही मी मनामध्ये.
हां,
तसं श्याम काय करतो, त्याच्या शेजारी एक मुलगा राहायला असतो की जो आपल्या त्याच्या
त्याच्या त्याच्या साईजचाच असतो.
हां त्याच्या उंची एवढा असतो. मग तो काय करतो, टेलरकडे त्या मुलाला घेऊन जातो, त्या मुलाला घेऊन जातो आणि सांगतो की ह्याच्या मापाचा मला शर्ट पॅन्ट शिवून पाहिजे म्हणून. आणि मग मस्त असा एक शर्ट पॅन्ट आपल्या धाकट्या भावासाठी तो शिवून घेतो. शिवून घेतल्यानंतर गणपतीचे दिवस असतात, सुट्टीला यायचं असतं श्यामला. आणि मग त्यावेळी बरोबर इतका पाऊस चालू होतो. पिक्चर आहे इथं, ते दाखवते तुम्हाला. <clears throat> हे बघा, ज्यावेळी श्याम ठरवतो की आपल्याला गावाला जायचं त्यावेळी धोधो पाऊस सुरू होतो.
एवढा जोरात
हा, आणि मग श्याम जिथं राहत असतो ना त्याचे घरमालक सुद्धा म्हणतात की श्याम असल्या पावसामध्ये तू नको घरी जाऊ. पण श्यामला खूप जाण्याची इच्छा झालेली असते. का झालेली असते इच्छा?
त्याच्या धाकटा भाऊला ड्रेस पाहिजेच असतो.
हा, आणि ह्याने घेतलेला असतो तो त्याला कधी देतोय असं झालेलं असतं. मग पाऊस येतो तर त्याला त्याचं काहीच वाटत नाही. मग श्याम काय करतो, शेजाऱ्यांचं पण ऐकत नाही. शेजारी सांगतात एवढा पाऊस आहे जाऊ नको. पूर्वीच्या काळी वाहनं नव्हती बरं का, चालत जावं लागायचं एका गावातून दुसऱ्या गावात. आणि काल मी तुम्हाला सांगितलं घोडागाडी, तशा गाड्या असायच्या. मग त्याला पैसे पाहिजेत ना तसली घोडागाडी आणि बैलगाडीनं जाण्यासाठी. मग ते पैसे नसले की मग माणूस ज्याच्याकडे नाही येत तो चालत जायचा. मग श्याम सुद्धा जिथं शिकायला होता तिथून स्वतःच्या घरी चालत जात होता. आणि त्यात पाऊस आला होता. मग वाटेमध्ये नदी होती.
हे बघ, ही नदीच दाखवली त्यांनी. तरीसुद्धा त्या नदीमधून तसंच तो आपल्या भावाला तो शर्ट घेऊन घरी निघाला. कुणाचंही त्याने ऐकलं नाही, कारण श्यामच्या हृदयामध्ये प्रेमाचा पाऊस आलेला असतो की कधी एकदा तो शर्ट मी माझ्या भावाला देतोय आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघतोय, असं श्यामला झालेलं असतं. आणि मग भिजत भिजत तो घरी पोचतो. श्यामची आई दार उघडते. श्यामच्या आईला आश्चर्य वाटतं, अरे श्याम, एवढ्या पावसामध्ये तू कशाला आलास, असं श्यामची आई म्हणते, कारण तिला काळजी वाटते ना. पूर्वी आत्ताच्या काळात फोन आहेत, आपण लगेच सांगतो हां आई मी येणार आहे म्हणून. तसं पूर्वी फोन पण नव्हते, अचानक कुणीही कुठं जात होतं. मग श्यामच्या आईला मनामध्ये आनंद वाटतो श्यामला बघून, पण काळजी पण वाटते की एवढा पाऊस चालू असताना हा मुलगा आला कशाला, आजच्या ऐवजी दोन दिवसांनी यायचं होतं, असं श्यामची आई म्हणते. जा पटकन गरम पाण्याने चांगली आंघोळ कर, श्यामची आई सांगते. मग श्याम गरम पाणी काढून देते आई आणि आंघोळीला जातो. मग श्यामचा लहान भाऊ असतो, त्याला लगेच आपल्याकडे कोण आलं की आपल्याला पण वाटतं की नाही काहीतरी खाऊ आपल्यासाठी आणला म्हणून वाटतं ना मनामध्ये. तसं श्यामच्या भावाला वाटतं की दादांना आपल्यासाठी काहीतरी आणलं असेल खायला. मग हा ही जी गाठोडं आहे की नाही, ते गाठोडं धाकटा भाऊ उघडतो आणि धाकट्या भाऊनं उघडल्यानंतर त्याच्यामध्ये त्याला शर्ट आणि पॅन्ट दिसतो. मग शर्ट पॅन्ट पॅन्ट दिसल्यानंतर लगेच तो पुरुषोत्तम आईला म्हणतो, आई हा शर्ट तर मला माझ्याच मापाचा दिसतोय, बहुतेक दादानी ते माझ्यासाठीच आणलंय की काय. मग श्यामची आई तरी सुद्धा म्हणते, श्यामच्या आईला काय वाटतं ह्याच्याकडे कुठले पैसे येणार आहेत म्हणून. श्यामची नाही रे, तुझ्यासाठी नसेल आणला, कोणाचा तरी द्यायचा असेल गावामध्ये, त्यांनी त्याच्याजवळ पाठवला असेल, थांब त्याला अजून हात लावू नकोस, असं श्यामची आई त्याला पुरुषोत्तमला सांगते. आधी जरा श्यामला आंघोळ करून येऊ दे, मग आपण त्याला विचारूया आणि मग तू तो शर्ट तुझ्यासाठी आणला असं म्हण म्हणून, आता तर म्हणू नकोस कारण दुसऱ्याचा पण असू शकतो. मग श्याम हा, कारण गावामध्ये काय व्हायचं मग पूर्वीच्या काळी वाहनं नव्हती, मग शेजाऱ्यांची काही वस्तू द्यायची असेल ना तर मग ते हा तू निघालायस ना, मग तुझ्याजवळ ही आमची एवढी वस्तू घेऊन जा आणि त्यांना दे, असं पण असायचं, एकमेकांजवळ वस्तू द्यायचे तसं.
दुसऱ्यांचा पण आणू शकतो.
मग श्यामची आई थांबायला सांगते. मग श्याम ज्यावेळी आंघोळ करून येतो ना त्यावेळी मग श्यामची आई विचारते, श्याम अरे तुझ्या गाठोड्यामध्ये एक ड्रेस आहे, तो कोणासाठी आणलायस तू? मग त्यावेळी श्याम सांगतो की तो ड्रेस जो आहे तो मी पुरुषोत्तमसाठी आणलाय. मग लगेच श्यामची आई विचारते, अरे तुझ्याकडे ह्या ड्रेसला पैसे कुठून आले? श्यामच्या आईला लगेच चिंता वाटते. मग श्याम श्याम सांगतो की अरे आई, मी कोणाचेही मागे मागितले नाही आहेत किंवा मी कोणाचंही कर्ज घेतलं नाही आहे, मी मला जे खाऊला पैसे देत होते अण्णा, ते खाऊचे पैसे साठवले, बरेच दिवस मी पैसे साठवत होतो आणि ते साठल्यानंतर मग मी पुरुषोत्तमसाठी हा शर्ट आणि पॅन्ट आणलेला आहे असं सांगतो. मग पुरुषोत्तमला एवढा आनंद होतो की त्याला तो ड्रेस पाहिजे होता तो मिळाला. मग लगेच तो आईला म्हणतो की आई आता हा नवीन ड्रेस आम्हाला आणलाय तो मी घालू का म्हणून.
मग श्यामची आई म्हणते, अरे जरा थांब, देवासमोर नवीन वस्तू आणली की पूर्वीच्या काळी हळदी कुंकू त्याला लावायची, केवढा आनंद असायचा.
हळदी हळदी कुंकू लावायची आणि देवांच्या समोर ठेवायचं.
हो, कुठलीही गोष्ट नवीन आणली ना पूर्वीच्या काळी की पहिल्यांदा त्याची पूजा केली जायची.
माझी एक रोज नवीन सायकल आली तेव्हा मी त्याला कुंकू लावलेलं.
हा बरोबर, सायकल आणली, नवीन गाडी आणली की आपण पण करतो तसं. पूर्वीच्या काळी साधी गोष्ट जरी आली तरी त्यांना आनंद व्हायचा.
कुंकू लावून मी सायकल कुंकू लावून मी सायकलला चालवायला लागला.
हम्म हा, मग तसंच श्यामची आई म्हटली हळदी कुंकू लाव आणि उद्या गणपती येणार आहेत ना, मग गणपती आणायला ज्यावेळी जाणार आहेस त्यावेळी तो नवीन ड्रेस घाल, असं श्यामची आई सांगते. मग श्यामच्या आईला इतका मनामध्ये आनंद होतो की श्यामनं आपल्या धाकट्या भावासाठी ड्रेस आणला. बघा वय किती आहे, हायस्कूलमध्ये शिकतोय श्याम, शिकायला बाहेर आहे, खाऊचे पैसे वाचवून त्यांनी ड्रेस कोणासाठी घेतला? भावासाठी, छोट्या भावासाठी ड्रेस घेतला. म्हणजे किती मनाचा मोठेपणा आहे. मग हे बघितल्यानंतर श्यामच्या आईच्या डोळ्यामध्ये म्हणजे आनंदाचं आनंदाचे अश्रू येतात आणि श्यामची आई म्हणते, श्याम तू वयाने मोठा नाहीयेस, तू पैशाने मोठा नाहीयेस, पण तू मनाने आज खूप मोठा झालास म्हणून. कारण श्यामनी स्वतःच्या खाऊचे पैसे आपल्या भावाच्या ड्रेससाठी वापरले. आवडली का गोष्ट? हम्म आता या गोष्टीमधनं तुम्ही काय शिकला? <laughs> बोला. श्यामची आई काय म्हटली, तू वयाने मोठा नाहीस, तू पैशाने मोठा नाहीस, पण मनाने मोठा. म्हणजे हा मनाचा मोठेपणा आपल्याकडे पाहिजे. ज्यावेळी आपण दुसऱ्याला देतो ना त्यावेळी तो मनाचा मोठेपणा दिसतो, नाही तर सगळं मलाच पाहिजे, मलाच पाहिजे. कालच मी तुम्हाला बोलली ना, तू म्हणत होती ही शेअर करत नाही, त्यावेळी नाही का म्हटलं की आपण दुसऱ्याला दिल्यावर आपल्याला बरोबर. हा सांग.
श्यामनी पैसे साठवून त्याच्या धाकट्या भावासाठी ते पैसे साठवून त्याच्यासाठी शर्ट आणि पॅन्ट आणले त्याच्या हाईटचे.
हा, मग यातून आपण काय शिकलो? आपण काय केलं पाहिजे? शेअर करायचं.
हां, शेअर करायला पाहिजे सगळ्यांना.
हा, आपल्याकडं काही असो, आता तुम्ही दोघी आहे तर तुमच्याकडे समजा एकच चॉकलेट आहे तर तुम्ही काय केलं पाहिजे?
आई अर्धा अर्धा शेअर करायला पाहिजे.
हो, शेअर करायला पाहिजे.
आणि ना जर शेअर नाही केलं ना तर सगळे दुःखी होतात.
हो, आणि आपण शेअर केल्यावर जास्त मिळतं.
आणि ना.